लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा कान्हा जो आहे तो ह्या विक्रमने किडनॅप केलेला असतो. त्यामुळे आता सर्वजण ह्या स्वयंवराची जी काही तिसरी फेरी होणार असते त्यासाठी सर्वजण हजर झालेले असतात. तेव्हा विक्रम जो आहे तो बोलतो की मला एक सांगा, तो कान्हा का नाही आला? आणि अजून एक म्हणायचं, जरी पण तो ही स्वयंवराची फेरी जिंकला तर तो सखीला काय त्या झोपडपट्टीत राहायला घेऊन जाणार का? असं विक्रम जेव्हा बोलत असतो तेव्हा सरकार खूप चिडते. सरकार बोलते की तू एवढं बोलतो, मला तर वाटतं की तूच कान्हाला काही केलं की काय? तेव्हा सखी बोलते की एवढं चिडू नका, थोडं शांततेत घ्या, कारण ऑलरेडी खूप लेट झालेला आहे, कान्हाची आपण खूप वेळची वाट बघतोय, आपण आता या स्वयंवराला सुरुवात करूयात, असंही सखी जी आहे ती बोलत असते. तेव्हा गौतम आणि काकी समोर बसलेले असतात. तर दुसरीकडे कान्हा जो आहे तो इकडे किडनॅप असतो आणि तो खुर्चीवरती बसलेला असतो, त्याचे पाय बांधलेले असतात आणि ह्या विक्रमची माणसं जी आहे ती कॅरम खेळत असतात. तेव्हा हा कान्हा त्यांना बोलतो की एक काम करा, तुम्ही हा कॅरम जो खेळताय ना तो फक्त चांगला खेळा, तुम्ही खूप चांगली माणसं आहेत. तो विकी तुम्हाला जो काही बोलला ना ते तुम्ही कशासाठी करताय? त्यानंतर इकडे ही विकीची माणसं आता ह्या कान्हाला बोलतात की अहो आम्हाला ह्या कॅरममध्येच करिअर करायचं होतं, परंतु बायकोच्या भावाने आम्हाला इथे कामाला लावलं, असा एक व्यक्ती जो आहे तो कान्हाला बोलत असतो. कान्हा दुसऱ्याला विचारतो की बरं यांचा झाला प्रॉब्लेम, तुमचा काय? तेव्हा तो बोलतो की अहो काम नसल्यावर काय करणार, पैशासाठी तर सर्व करावं लागतं ना, असं पण इकडे हा व्यक्ती आपल्या कान्हाला सांगतो. कान्हा त्यांना बोलतो की तुम्हाला ड्रायव्हिंग येतं का? तेव्हा ते व्यक्ती हो असं बोलतात. तेव्हा कान्हा लगेच बोलतो की मी देतो तुम्हाला काम, मग आता सर्व झालं, आता मला एक सांगा, माझी तुम्हाला एक विनंती आहे बरं का. तर ही विकीची माणसं जी आहे ती कान्हाला बोलतात की अहो तुम्ही आम्हाला काम देता ह्यातच तुमचा मोठेपणा दिसतोय, खरोखर तुम्ही खूप चांगले आहात, तुम्हाला आता आम्ही असं बांधून ठेवणार नाही, आम्ही तुम्हाला सोडणार, तुम्ही जा इथून, असं विकीची माणसं जी आहे ती या कान्हाला सांगत असतात. तेव्हा कान्हा लगेच बोलतो की नाही नाही, मी इथून जाणार नाही, विकी सर ओरडतील तुम्हाला, असं पण इकडे ही व्यक्ती या कान्हाला बोलत असतात. त्यानंतर ही विकीची माणसं बोलतात की तुम्ही आम्हाला काम देणार ना नक्की? तेव्हा कान्हा बोलतो की अगदी नक्की, काहीच प्रॉब्लेम नाही. तर कान्हा बोलतो की मी पुढे होतो आणि मी तुमच्या नोकरीचं मालकाशी थोडंसं बोलून घेतो, तुम्ही तोपर्यंत तुमचे कपडे शिवायला टाका, व्हाईट कपडे टोपी लागेल ना ड्रायव्हरला, तो ड्रेस असतो, असं पण इकडे कान्हा त्यांना वेड्यामध्ये काढत असतो आणि आता आपली सुटका करत असतो. तेवढ्यामध्ये कान्हा त्यांना विचारतो की कुठून जायचं मला सांगा ना. त्यावेळेस ही विकीची माणसं या कान्हाला कसं जायचं ती सांगतात. दुसरीकडे ही दाभाडे मावशींच्या चाळीतील सर्व काही बायका आहेत कानाची अगदी वाट बघत असतात. त्यानंतर इकडे दाभाडे मावशी पण बसेल असतात, किरणही असतो. सर्वजण आता कान्हा नेमकं कुठे गेलाय असं एकमेकांशी बोलत लागतात. तेवढ्यामध्ये किरण लगेच बोलतो की स्वतःला कसं सोडवायचं हे कानाला चांगलंच माहीत आहे असं किरण सर्वांना सांगत असतो. त्यानंतर इकडे सखी जी आहे ती सर्वांना बोलते की मी आहे सखी आणि ह्या शेवटच्या फेरीमध्ये आता ही चार स्पर्धकांमध्येच ही फेरी पार पडणार आहे, कारण कान्हा इथे हजर झालेला नाही आहे असं सखी बोलत असते. आता ते चारही स्पर्धक खूप खुश होतात. हे बघा, ही शेवटची फेरी खूप महत्त्वाची आहे. हा प्रश्नही फार महत्त्वाचा आहे, कारण तो प्रश्न खूप स्पेशल गोष्टीविषयी आहे, माझ्या खूप जवळच्या गोष्टीविषयी आहे असंही सखी सर्व स्पर्धकांना सांगत असते. प्रत्येक मुलगी सासरी जात असताना आपली माहेरची खास गोष्ट जी आहे तिच्या जवळची ती घेऊन जात असते. आणि आता ही सखी कामत जी आहे तिच्याजवळ एक गोष्ट खूप महत्त्वाची खास आहे, ती तिला सासरी घेऊन जायची आहे. अशी कुठली गोष्ट आहे सांगा बरं, असं सखी जी आहे ती आता या सर्वांसमोर प्रश्न विचारते. तेव्हा मीनाक्षी काकू हळूच काकांना बोलतात की सखी अशी काय प्रश्न विचारते कुणास ठाऊक. तेव्हा इकडे काका बोलतात की तू तर तिची लाडकी काकू आहे, तुला माहीत असणार ना तिला काय घेऊन जायचं आहे माहेरी. मग आता तर मीनाक्षी काकूंना प्रश्न पडतो की नेमकं काय नेणार सखी. तर सखी बोलते की माझं बोलणं अजून संपलेलं नाही आहे. ह्या राऊंडमधील जो ट्विस्ट आहे तुमच्याकडे ही फेरी पूर्ण करण्यासाठी फक्त अर्ध्याच तासाची वेळ आहे असं पण इकडे ही सखी जी आहे ती बोलत असते. तर इकडे सखी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे हा प्रश्न जो मी विचारला आहे ना त्याचं उत्तर कुणालाच देता येणार नाही आहे, आता कुणी जिंकणार नाही असं सखी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर काका जे असतात काका थोडासा विचार करू लागतात आणि नेमकं सखीचा काय प्रॉब्लेम आहे ते आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये विक्रम जो आहे तो आता विचार करू लागतो की नेमकं काय उत्तर असेल याचं. दुसरीकडे आता दाभाडे मावशींनी गणपती जो आहे तो पाण्यामध्ये ठेवलेला असतो आणि त्यावर थोडंसं हळूहळू पाणी घालत असतात. इकडे सर्व चाळीतल्या बायका ज्या आहेत त्या हात जोडून देवासमोर प्रार्थना करत असतात. तर दुसरीकडे या गौतमच्या जवळच्या काकी ज्या असतात म्हणजे कुल्फीची आई त्या बोलतात की मी आलेच बरं का. तेव्हा गौतम बोलतो की ठीक आहे जा, कुठे जायचं तुला. तर सखी जी आहे सखी इकडे साईडला येते आणि काकी ज्या आहेत त्या एका स्पर्धकाजवळ येतात आणि त्याला हळूहळू काहीतरी गुपचूप देतात आणि तिथून जातात. त्यानंतर इकडे आता सर्व स्पर्धक जे आहेत ते नेमकं ह्या सखीच्या प्रश्नाचं उत्तर शोधू लागतात, काय असेल याचं उत्तर. तेवढ्यामध्ये आपला कान्हा जो आहे कान्हा आता इकडे रोडने चाललेला असतो. समोरच्या किराणा दुकानामध्ये आपल्या ह्या सखीचा स्वयंवराचा कार्यक्रम सुरू असतो. तेव्हा आता इकडे कान्हा जो आहे त्याला ते ऐकू जातं. कान्हा लगेच पटकन आता ह्या कार्यक्रमामध्ये बघतो आणि लगेच त्या किराणा दुकानदारा व्यक्तीकडून फोन घेतो आणि बोलतो की मला कॉल करायचा आहे असं म्हणत तिकडे कान्हा आता या किरणच्या मोबाईलवरती कॉल करतो. तेवढ्यामध्ये कान्हा या किरणला कॉल करतो आणि किरण बोलतो की कोण बोलतंय, तेव्हा कान्हा बोलतो की अरे मीच बोलतोय. तेव्हा आता किरण बोलतो की अरे कालपासून आम्ही बघतो तू कुठे गेला होता. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की अरे सखी कामतच्या या स्वयंवरासाठी मला जायचे, परंतु त्यासाठी मला मदत लागेल. तेव्हा इकडे किरण बोलतो की काय करू मग मी तुझ्यासाठी बोल. तेव्हा आता इकडे किरण जो आहे तो या कान्हाला फोनवर बोलत असतो. कान्हा किरणला सर्व काही सांगत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही सखी जी आहे ती सर्वांना बोलते की आता हा मानाचा फेटा कोणाला मिळणार आणि सखीच्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार असं समोर अनाऊन्समेंट होत असतं. त्यानंतर इकडे ही जी काही मुलगी आहे ती बोलते की आता सखी मॅडमच्या आवडीची अशी कुठली गोष्ट आहे की त्या आपल्या सासरे घेऊन जाणार आहे, बोला पटकन. त्यामध्ये एक स्पर्धक जो आहे तो उठतो आणि लगेच एक दागिना जो आहे तो आपल्या हातामध्ये सर्वांना दाखवतो. बोलतो की हा आहे सखी कामतचा दागिना, पारंपरिक दागिना आहे आणि हाच पारंपरिक दागिना सखी कामत सासरे घेऊन जाणार असं तो स्पर्धक जेव्हा सांगू लागतो तेव्हा सखी लगेच त्याला बोलते की आमच्या घरचा पारंपरिक दागिना तुझ्याकडे कुठून आला असं सखी त्या स्पर्धकाला विचारू लागते. आता काकी खूप टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर इकडे सखी जी आहे ती आता टाळ्या वाजवत असते. तेवढ्यामध्ये विकी लगेच बोलतो की सखीला तिच्या आवडीची गोष्ट म्हणजे तिची गाडी असं म्हणत तो चावी सर्वांना विकी दाखवतो. त्यानंतर इकडे ही सखीची आहे ती सोमनाथला बोलते की तुमचं काय उत्तर आहे हो. तेव्हा आता इकडे विकी लगेच सोमनाथकडे बघतो. नंतर इकडे सखीने आपला आवाज चेंज करून ह्या सोमनाथला जो कॉल केलेला असतो आणि या प्रश्नाचं उत्तर आई आहे असं जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा सखी आता आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे यांनासुद्धा या प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही आहे. तर लगेच सोमनाथ बोलतो की तुमच्या आवडतीची गोष्ट म्हणजे ती इथेच आहे आणि ती म्हणजे. त्यानंतर विकी जो आहे तो साईबाबाची एक सुंदर मूर्ती दाखवतो आणि बोलतो की ही आहे साईबाबाची मूर्ती, ही तुम्हाला आवडते, किती प्रिय आहे हे मला माहीतच आहे, आम्हाला माहीतच आहे असं पण इकडे हा सोमनाथ सर्वांना दाखवत ती मूर्ती बोलत असतो. तुम्ही ही साईबाबांची मूर्तीच घेऊन सासरी जाणार असं ह्या सोमनाथ सर्वांना सांगू लागतो. तेव्हा आता इकडे सखी लगेच बोलते की परंतु मला हवं जे उत्तर आहे ते कुणालाच देता आलं नाही आहे, याचा अर्थ कुणी जिंकलेलं नाही आहे. आता हे स्वयंवर जे आहे ते कॅन्सल होणार आणि माझं लग्न होणारच नाही, माझी लग्न करायची इच्छाच नाही असं सखी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे तो तिथे येतो. आता कान्हा तिथे आल्यावर सर्वजण कान्हाकडे बघतात आणि विकीला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण हा इथे पोचलाच कसा असा विकी आपल्या मनाशी बोलू लागतो. त्यामध्ये आता इकडे ह्या आपल्या कान्हाला बघून सर्वजण उठून उभे राहतात, कारण कान्हा आता तिथे खूप वाजत गाजत मिरवणुकीमध्ये आलेला असतो. तेव्हा सखीसुद्धा आता आपल्या ह्या कानाकडे बघते. नंतर जेव्हा आता आपला हा कान्हा तिथे येतो तर विकीला खूप राग आलेला असतो. त्याला कळत नाही नेमकं आता काय करावं. बोलतो की हिरोची एंट्री जी आहे ती उशिराच होत असते. तेव्हा सखी लगेच बोलते की तू खूप उशिरा आलाय. तेव्हा कान्हा बोलतो की शेवटचा स्पर्धक मी उशिरा जरी आलेलो असलो आणि स्पर्धा संपायच्या शेवट मी एक मिनिट आलेलो आहे असं कान्हा सर्वांना सांगतो. नंतर इकडे सखी बोलते की परंतु स्वयंवर संपलंय आता. तेव्हा कान्हा बोलतो की यामधील कुणी विजेते झालंय का असं कान्हा आता सखीला बोलतो. त्यानंतर इकडे कान्हा जो आहे तो बोलतो की सखी मॅडम खेळ अजून संपला नाही, कान्हा अजून जिंकला नाही. तर सखी लगेच बोलते की तुला प्रश्न तरी माहीत आहे का? तेव्हा कान्हा बोलतो की अर्थातच माहीत आहे मला प्रश्न. तुमच्या स्वयंवराचा ऑनलाईन डंक जो आहे तो सर्व ठिकाणी गाजतोय. तुमच्या आयुष्यातील अशी कुठली गोष्ट आहे ती तुम्हाला सासरी घेऊन जायला आवडेल? तेव्हा सखी बोलते की दे उत्तर मग. तर आता कान्हा जो आहे तो लगेच सखीकडे बघतो. तेव्हा इकडे सखी बोलते की मी काय सासरी हा मेना घेऊन जाणार आहे का असं सखी ही या कान्हाला विचारते. ती बोलते की कालच्या राऊंडवरून मला वाटलं होतं तू खूप हुशार आहे, परंतु आजच्या ह्या उत्तरावरून तू खूप मूर्ख आहे असं वाटतंय. तेव्हा मीनाक्षी काकूंचे काका बोलतात की याला ह्या फेरीचं उत्तर देताच येणार नाही आहे, कारण तिसऱ्या फेरीच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे. तेवढ्यामध्ये सखी बोलते की ही फेरी कुणी जिंकलेलं नाही आहे, या ज्या वस्तू आहेत त्यातील कुठलीच वस्तू अशी माझी प्रिय नाही आहे ती मी सासरी घेऊन जाणार. ही गोष्ट माझ्या खूप आवडीची आहे आणि ती गोष्ट माझ्या खूप जवळची आहे आणि ती अजून सुचलेली पण नाही आहे कुणाला. तर विकी लगेच बोलतो की अगं तुला तुझी गाडी आवडते ना? तेव्हा सखी बोलते की अरे तुला कुठल्याही मुलीचं मन ओळखायला खूप वेळ लागणार आहे असं पण इकडे सखी बोलत असते. सखी आता सर्वांना सांगते की ह्या वस्तूमधील मला कुठलीच वस्तू प्रिय नाही आहे असं सखी सर्वांना बोलते. कान्हा जो आहे तो बोलतो की मला अजून उत्तर सांगायचं आहे, तुम्हाला वाटतं परंतु मी अजून काही बोललेलो नाहीच आहे असं कान्हा सर्वांना बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे सखी आता ह्या आपल्या कान्हाला बोलते की मी सखी कामत काही लग्न झाल्यानंतर आरसा घेऊन जाणार आहे का? तेव्हा कान्हा थोडासा हसतो. कान्हा बोलतो की नाही नाही असं काहीच नाही आहे. तर कान्हाने अगदी योग्य उत्तर दिलेलं असतं आणि आता सखीला पण कळून चुकलेलं असतं की कान्हाने अगदी योग्य उत्तर दिलंय. आरशामध्ये जे प्रतिबिंब दिसतंय तेच तुमच्या आयुष्यातील सर्वात आवडती गोष्ट आहे असं जेव्हा कान्हा बोलत असतो तेव्हा सखी आता कान्हाकडे बघत राहते. तुमची आई जी आहे ती तुमची आवडती आहे, तेजस्विनी कामत उर्फ सरकार असं कान्हा बोलत असतो.
त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता ह्या सखी कामतचा स्वयंवर विजेता कोण आहे तर आपला कान्हा आहे. आणि अगदी ही आपली सरकार आणि ही तेजस्विनी दोघी आपल्या या कानाचं कौतुक करत असतात, त्याच्या डोक्यामध्ये फेटा घालून देत असतात. आणि तेव्हा ही सखी जेव्हा फेटा घालून लांब जात असते तेव्हा ह्या आपल्या कानाच्या हातातील घड्याळ जे आहे ते त्या घड्याळालाच नेमकं ह्या सखीची साडी जी आहे ती साडीचा पदर अटकतो. तेव्हा ही सखी वळून बघत असते. तर मित्रांनो, नेमकं काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.